या जिल्ह्यात भाजपा आणि शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. निवडणुकांचं वारं राज्यात वाहत असताना आता या ठाकरेंच्या शिलेदाराने शिंदे गटांच्या मंत्र्यासहित तेथील भाजपाच्या आमदार आणि नेत्यांना जोरदार धक्का दिलेला आहे. धाराशिवमध्ये दोन हजार गाड्यांच्या ताफ्यासहित पाच हजार कार्यकर्ते मातोश्रीवर झालाय जंगी सर्वात मोठा पक्षप्रवेश. नेमकं काय झालं आहे ते आपण पाहूया. ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात आता लोकसभा निवडणूक पार पडली, त्यामध्ये ओमराजेंचं जिंकणं हे महत्त्वाचं आहे, परंतु त्यांची लीड ही दोन ते अडीच लाखापर्यंत असणार. हे पाऊल ओळखून आता जिल्ह्यातून ठाकरेंच्या पक्षात इन्कमिंग चालू झालेलं आहे. ओमराजे निंबाळकर यांच्यावर विश्वास ठेवत आज अनेक ग्रामपंचायतीतील उपसरपंच, सरपंच तसेच हजारो कार्यकर्त्यांनी दोन हजार गाड्यांच्या ताफ्यासहित मातोश्रीवर आज जाहीर पक्षप्रवेश केला. ओमराजे हे सर्वांच्या संपर्कात असणारे नेते आहेत, त्यांच्यामुळे जिल्ह्याचा विकास होऊ शकतो असं म्हणत भाजप आणि शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते हे ठाकरेंच्या पक्षात शिवबंधन बांधून सामील झाले. त्यामुळे येणाऱ्या काळात धाराशिवमध्ये पूर्ण भगवमय वातावरण असेल असं ओमराजे निंबाळकर यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशाचा फायदा ठाकरेंना व ओमराजेंना भविष्यात होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.